ती मागे राहिले ते आलंच नाही मग ते सकाळी बघितल्यानंतर नंतर कळालं तर फाल्लेलं होतं वाघानं कशाने वाघाने फाळलेला इथं गुफा पण आहे वाघाची उताराला तुम्हाला कधी कळाला आपल्याला सकाळी कळालं बारा एक वाजता वन विभागाच कोणी आलं माझ वन विभागाच कोण आलं नाही फोन केला आता फक्त काय म्हणले ये म्हणले होते पण आले नाही किती जण आहेत हो तुमचे आपल्याकडं साठ मशी आहेत पन्नास साठ मशी मग आता बाक, एक था था। नहीं। नहीं आता बाकी भीती नाही का एक तर फाल आता बाकीचे नाही आता कळवले वन विभागाला ते येतील काहीतरी करतील वन विभागाला कळवलंय म्हणतोय बारा वाजता आता वाजलेले आहे साडेतीन चार वाजत आले अद्याप कोण आले नाही वन विभाग कशावरून आहे तल्ला कळायला पाहिजे की त्यांनीच नाही आले मग आता हा वासरू फाडला नेमका वासरूचा मृत्यू झाला तर तुमची काय मागणी आहे का वगैरे वन विभागाकडे हा आहे ना काय मागणी आहे हां ती वासराची भरपाई करून द्यावी आणि अजून दुसरी दुसरी का नाही ते येऊन वाघाची तपासणी करून वाघाला पकडून दुसरीकडे घेऊन जा जेव्हा वाघाला हल्ला केला होता तेव्हा तुम्ही होतं का कोणी बघितलंय का ते नाही वाघांना हल्ला केला होता तेव्हा आम्ही इथं कोण नव्हतो म्हशी घेऊन घरी गेला होता No, no. गणेश गुंडरे थांबा थांबा काय झालं आपण आज या ज्या ठिकाणी आहोत ते धाराशिव शहर माझ्या पाठीमागं तुम्हाला दिसतंय अर्धा किलोमीटरवर आहे या ठिकाणी गणेश गुंडरे नावाचे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याच्या काल वासरावर एका आज्ञात प्राण्यानं हल्ला केला मग तो नेमका वाघ होता का बिबट्या होता हे कुणी पाहिलं नाही मात्र आता आपण या ठिकाणी वासरू बघित बघू शकता त्या वासरावर हल्ला केला त्याचा जीव घेतला आणि या ठिकाणी हाकेच्या अंतरावरच एक पाचशे मीटर अंतरसुद्धा ना एक शंभर ते दोनशे मीटर अंतरावर शहरातली सगळ्यात मोठी या ठिकाणी आपल्याला श्री श्री रविशंकर नावाची शाळा आहे तिथे अगदी लहान लहान मुलं असतात जर असा हल्ला पाच सहाच्या दरम्यान एखाद्या वासरावर होत असेल तर माणसावर हल्ला होण्याची हीच ती वेळ आलेली आहे का तर या शहराला लागून असलेल्या तळ्यातलं पाणी पिण्यासाठी ही जनावरं नक्कीच शहराकडे येणार आहेत मागच्या एक महिन्यापासून या वन विभागाला जाग आणण्यासाठी आम्ही सांगत आहोत की वाहक तात्काळ पकडा शहरातलं पाणी ज्या पद्धतीनं या ठिकाणी जंगलातलं पानवटे आटले जातील त्यावेळेस मात्र हा नक्की वाहक परत पुन्हा एकदा या ठिकाणी शहराकडे येईल आणि मानवाला त्या ठिकाणी संघर्ष आटला आहे मानवाच्या जीवाला धोका आहे परंतु हे अधिकारी जे आहेत ते अक्षरशः गाढव झोपेत आहेत यांना आणखीन पण या गोष्टीची तेवढी भयानक तीव्रता जी मी यांना सांगतो आहे ती जाणवून नाही गेलेली आहे या ठिकाणी आज शंभरपेक्षा जास्त शेकडो जनावरं या वाहगाना असतील बिबट्याना असतील आत्तापर्यंत फस्त केलीत असं यांच्या रेकॉर्डवर हो आहे अनरेकॉर्डची तर कित्येक असतील त्याचा तर हिशोबच नाही आत्ताच बघितलं एक सकाळी घटना घडलेली ही या व व्यक्तींनी फोन केलेला आहे पण दिवस मावळाची वेळ आली पाच वाजत आले संध्याकाळच्या आणखीन पण हे अधिकारी या ठिकाणी या शेतकऱ्याचा पंचनामा करण्यासाठी असतील आलेले नाहीत त्याच्यावरून हे किती कर्तव्यामध्ये तत्पर आहेत हे आपल्याला या ठिकाणी दिसून येतं आहे आणि यांना जाग आणण्यासाठी मात्र आम्हाला उग्र स्वरूपाचं आंदोलन येणाऱ्या काळात नक्कीच करावं लागेल ह्यांनी वेळ येऊ देऊ नये या जिल्ह्यातल्या ले जनतेला व शेतकऱ्यांना योग्य दिलासा देऊन वाघाला तात्काळ पकडावं एवढीच माझी विनंती आहे